भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विकास योजनेतून अकोले तालुक्यातील सुगाव खुर्द येथे समाज मंदिर बांधकामासाठी 15 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या शुभहस्ते आज कामाचा नारळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी पक्षाचे तालुकाध्यक्ष शरदराव चौधरी, स्वातीताई शेनकर, अंकुश वैद्य, नीता आवारी, ईश्वर वाकचौरे, अक्षय आबाळे, अनिल कोळपकर, इंजिनियर श्रीकांत नवले, सूरज नवलेंसह सुगाव खुर्दचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.